नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता मी तुम्हाला दाखवतोय गिरगाव चौपाटी मुंबई या ठिकाणचा गणपती बाप्पाचा विसर्जन सोहळा. या ठिकाणी बघा, तुम्ही बघू शकताय, हा गिरगाव चौपाटीचा बाहेरचा परिसर आहे आणि प्रचंड गर्दी भाविकांची या ठिकाणी गणपती बाप्पाचं विसर्जन पाहण्यासाठी लोक जमलेले आहेत. हा अथांग समुद्र तुम्ही बघू शकताय. विसर्जन सोहळ्याचं दृश्य आणि गणपती बाप्पाचं विसर्जन पाहण्यासाठी या ठिकाणी प्रचंड संख्येने लहान मुले, मोठी, वयोवृद्ध माणसे इथे जमा झालेली आहेत, गोळा झालेली आहेत. त्या ठिकाणी त्या बाजूला गणपती, मोठमोठे गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होतंय. लहान मोठे गणपतीसुद्धा आपण बघू शकतोय. भाविकांचा जनसागर या ठिकाणी जमा झालेला आहे. त्या बाजूला तुम्ही बघू शकताय, गणपती बाप्पांचं विसर्जन सुरू आहे. लहान मोठ्या बोटी आणि या ठिकाणी समुद्राच्या अगदी जवळ जाऊन लोक आपल्या गणपती बाप्पाचं विसर्जन करतायत. मोठमोठ्या मंडळांचे गणपती बाप्पा या ठिकाणी हळूहळू येतील आणि प्रचंड गर्दीच्या समवेत या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की किती लोक या ठिकाणी विसर्जन सोहळ्यामध्ये जमा आहेत, म्हणजे झालेले आहेत. गिरगाव चौपाटी पूर्ण भाविकांनी इथे बृहन्मुंबई महानगरपालिका आणि पर्यटन विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमानाने भाविक आणि पर्यटकांचे या ठिकाणी गिरगाव चौपाटीवरती प्रचंड संख्येने या ठिकाणी गर्दीच्या स्वरूपामध्ये भाविक आहेत आणि मोठमोठे गणपती या ठिकाणी येताना दिसतात विसर्जनासाठी. तुम्ही बघू शकताय की इथे मोठमोठे गणपती बघा, 1, 2 आणि लहान पण गणपती मोठ्या संख्येने या ठिकाणी. हा ड्रोनच्या सहाय्याने गिरगाव चौपाटीवरचं हे दृश्य आपल्याला पाहता येईल. प्रचंड संख्येने या बाजूला हा ड्रोन आहे. ड्रोनने या ठिकाणी गिरगाव चौपाटीचे दृश्य या ठिकाणी टिपण्याचा प्रयत्न होतोय. जे प्रचंड संख्येने भाविक आहेत. या बाजूला, उजव्या बाजूला नंबर लागलेले आहेत विसर्जनासाठी. मोठमोठे गणपती तुम्ही बघू शकताय. त्या बाजूला मोठमोठे गणपतींचं विसर्जन आहे आणि बोटीच्या सहाय्याने आपल्याला लांबच्या ठिकाणाहून हे गणपतीचं बघू शकतोय आपण. त्या बाजूला प्रचंड भाविक विसर्जनासाठी गेलेले आहेत आणि हा भक्तजनांचा या ठिकाणी निळा जनसागर लोटलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी प्रचंड संख्येने भाविक आपल्याला पाहता येतील. 8 फूट 9 फूट गणपती दर्शन होतंय. या ठिकाणी पोलिसांचं नियोजन आणि इतर मंडळ जी आहेत, स्वयंसेवक प्रचंड संख्येने उपस्थित आहेत. आलेल्या भाविकांना कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये, त्याचप्रमाणे गणपतीचं विसर्जन सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने व्हावं या उद्देशाने या ठिकाणी पोलिसांचं नियंत्रण नियोजन आपल्याला पाहायला मिळतं. बघा, या ठिकाणी प्रचंड संख्येने भाविक तुम्ही बघू शकताय. हे गिरगाव चौपाटी, तशाच प्रकारे दादर चौपाटी आणि बऱ्याचशा चौपाटी आहेत त्या ठिकाणी विसर्जन गणपतींचं दरवर्षी होतं.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये आजचा हा अनंत चतुर्थीचा सोहळा आपल्याला पाहता येईल. विसर्जन मोठ्या संख्येने गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय आणि अशा पद्धतीने भाविकांच्या मनामध्ये हा गणपतीचं विसर्जन या ठिकाणी होते आणि गणपती बाप्पाला निरोप दिला जातोय. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा प्रकारची भावना मनात ठेवून हे सगळे जे भाविक आहेत ते गणपती बाप्पाला निरोप देतात आणि आपला परतीचा मार्ग निवडतात. धन्यवाद.